अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र अण्णासाहेब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाची मंगळवारी आढावा बैठक घनसावंगी तहसील कार्यालयात संपन्न झाली. या बैठकीस भाजपा नेते सतीश घाटके यांनी घनसावंगी तालुक्यातील मराठा समाजातील युवकांचे प्रलंबित वैयक्तिक कर्ज प्रस्ताव मंजूर करण्यासाठी संबंधित बँकेस सूचना करण्याची विनंती केली. तसेच युवकांचे कर्ज प्रस्ताव मंजूर करण्यास बँकेकडून होत असलेल्या टाळाटाळ आणि येणाऱ्या अडचणी परखडपणे मांडल्या. नरेंद्र पाटील यांच्या अध्यक्षतेखाली घनसावंगी तालुक्यातील विविध बँकांची बैठक घेण्यात आली. या बैठकीत तालुक्यातील युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महामंडळ मार्फत दिल्या जाणाऱ्या वैयक्तिक कर्जाचे प्रस्ताव बँका मंजूर करण्यास टाळाटाळ करतात, हेलपाटे मारायला लावतात, अधिकारी सहकार्य करत नाही म्हणून सरकारवर युवक नाराजी व्यक्त करतात, अशा शब्दात सतीश घाटके यांनी वस्तुस्थिती नरेंद्र पाटील यांच्यासमोर मांडली. त्यावर नरेंद्र पाटील यांनी महामंडळाच्या लाभार्थ्यांची प्रलंबित कर्ज प्रकरणे त्वरित निकाली काढण्याचे निर्देश दिले. तसेच मराठा तरुणांनी सतीश घाटगे यांच्यामार्फत पाठपुरावा करावा असे आवाहन देखील नरेंद्र पाटील यांनी केले. या बैठकीस तहसीलदार योगिता खटावकर यांच्यासह विविध बँकेचे पदाधिकारी, अधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी संतोष तळपे, NTV news Marathi, Ghansawangi, Jalna.